नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार बहात्तर रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सात हजार एकशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार एकशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार एकशे वीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे बासष्ट रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.